नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. जाहिराती नक्कीच 1 तारखेपर्यंत येतील, पण परफॉर्मन्स कसा आणि कुठे द्यायचा हे मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मार्गदर्शन करणार आहे की परफॉर्मन्स देताना काय काळजी घ्यावी. सर्वप्रथम काय करायचं, आपण 2023वाले नवीन आहोत, 2017वाल्यांना अनुभव आहे. परफॉर्मन्स देताना पहिल्याच दिवशी परफॉर्मन्स देऊन परफॉर्मन्स लॉग करायचे नाही. सर्वप्रथम आपलं लॉग इन ओपन झालं की त्यानंतर ज्या काही जाहिराती आहे, जे काही पसंतीक्रम आपल्याला आलेले आहे ते पसंतीक्रम आपण डाउनलोड करून त्याची प्रिंट घ्यायची आहे. त्यानंतर पसंतीक्रम जेव्हा एक पसंतीक्रम दिलेला असतो त्याच्या डाव्या साईडला, म्हणजे आपण बसलेलो आहे तर डाव्या साईडला एक क्लिक केलं तर तिथे जाहिरात येते त्या जिल्ह्याची पूर्ण. त्या जिल्ह्यात तुमच्या कास्टला किती जागा आहेत, मग महिलांसाठी किती आहेत, मग तिथे आपल्या कास्टला जागा आहेत का, ओपनला जागा आहे का, OBCला जागा आहेत का, VJNTला आहे का, NTला आहे का, NTB, सगळ्या ज्या काही कास्ट आहेत तिथे कुठे जागा आहे का. जर आपल्या कास्टला जागा असतील आणि महिलांना प्राधान्य असेल, महिलांसाठी पण सांगेल, तर नक्कीच त्या जर तुम्हाला तो जिल्हा आवडत असेल किंवा तिथे तुम्हाला परफॉर्मन्स द्यावासा वाटत असेल तर तुम्ही तिथे क्लिक त्या जे डाउनलोड केलेल्या प्रिंट काढलेल्या तुमच्याकडे प्रती असेल ते पेन्सिलीने त्याच्यावर तुम्ही कुठला प्राधान्यक्रम पहिले द्यावा हे विचार करून तुम्ही प्राधान्यक्रम द्यायचा आहे. सर्वप्रथम प्राधान्य देताना तुम्ही जर फक्त D.Ed झालेले असणार, आता माझं D.Ed झालेलं आहे, मला प्राधान्यक्रम किती येतील, 1 ते 5पर्यंतच येतील. पण काहींना प्राधान्यक्रम, काहींचं B.Ed पण झालेलं आहे, D.Ed पण झालेलं आहे, M.Ed झालेलं आहे, MA झालेलं आहे, सगळंच झालेलं आहे. मग 1 ते 12ला जे ज्यांना प्राधान्यक्रम येतील त्यांनी मग आता समजा तुमच्या जिल्ह्यात कुठे तुम्हाला प्राधान्यक्रम आलेला आहे का 11वी 12वीचा, किंवा तुम्हाला 9वी 10वीचा आलेला आहे का, मग 6वी ते 8वीचा आलेला आहे का, त्यानंतर तुम्हाला प्राथमिकचा आलेला आहे का. काही म्हणतात आपल्याला नोकरी मिळाली पाहिजे, पण असं पण होतं की तुमच्या जिल्ह्यात M.Ed झालेले, MA झालेले खूप कमी विद्यार्थी असतील आणि त्यांनी प्राथमिकला दिला पहिला प्राधान्य, तर त्यांचा विचार कुठे केला जाईल, प्राथमिकला जिल्हा परिषदला केला जाईल. आणि तुम्ही जर प्राधान्यक्रम 11वी 12वीला दिला, तुम्ही प्राधान्य कुठे पहिले देता तिथून सुरुवात होईल.
ना की तुम्ही शेवटी शेवटचं प्राधान्य तुम्ही जिल्हा परिषदला दिला तर तुमचा नंबर 9वी 10वीला लागून गेला किंवा तुमचा इंटरव्ह्यूमध्ये लागून गेला. काही संस्था विदाऊट इंटरव्ह्यू पण आहेत. 6वी ते 8वीला बिना मुलाखतीला लागला तुमचा नंबर, तर पगार जिथे जास्त आहे त्या ठिकाणी प्राधान्य तुम्ही पहिले द्या, त्यानंतर तुम्ही जिल्हा परिषदला देऊ शकता. आधीच जिल्हा परिषदला दिलं आणि नंतर तुम्हाला वाटलं की आपल्याला जिल्हा परिषद नको, आपल्याला खाजगी संस्था हवी आहे, कारण पगार पण बघितला गेला पाहिजे की आपल्याला नेमका पगार किती मिळणार आहे, जिल्हा परिषदेला किती आहे. आणि साधन व्यक्तीसाठी ते नंतर परीक्षा घेणार आहेत, त्याची काळजी करणं नाही. आधी तुम्हाला प्राधान्यक्रम द्यावे लागतील आणि त्यानंतर तुम्ही साधन व्यक्ती नंतर ते परीक्षा घेणार आहे IBPS, आणि मग त्यानंतर त्यांची पुन्हा निवड होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. विषय चालू आहे प्राधान्यक्रम देताना तुम्हाला मार्क किती आहेत, तुम्ही महिला आहात का, तुम्ही पुरुष आहात का, तुम्ही समांतर आरक्षणमध्ये आहात का, आणि त्यानंतर तुमचं वय किती आहे, तुमच्या वयाने मोठ्या असलेल्या मुली किंवा मुलं तुमच्या पुढे किती आहेत कॉम्पिटिशनला, हे नक्कीच बघा. कारण कुणालाही माहीत नाही D.Ed झालेले किती विद्यार्थी आहेत, B.Ed झालेले किती विद्यार्थी आहेत, 11वी 12वीला MA झालेले विद्यार्थी किती लागणार आहेत, हे कोणालाही काहीही माहीत नाही. तर सर्वप्रथम तुमच्या जिल्ह्यापासून सुरुवात केली तर खूप बेस्ट होणार आहे, कारण तुमच्या जिल्ह्याचं जिल्हावाईज कट ऑफ लागतो, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जिल्हावाईज कट ऑफ लागतो आणि जिल्हावाईज कट ऑफ लागल्यामुळे तुम्ही समजा तुम्हाला 119 मार्क आहेत, 120 मार्क आहेत आणि तुमचा जिल्ह्याचा कट ऑफ 110वरच झाला आणि तुम्ही 120 मार्कावाले दुसऱ्या जिल्ह्याला पहिले प्राधान्य दिलं तर तुमची तिकडे निवड होऊन जाईल. आणि जे 110वाले आहेत त्यांनी त्यांच्याच जिल्ह्यात जर प्राधान्यक्रम दिला तर त्यांचं त्यांच्याच जिल्ह्यात लागू शकतो. नपा आहेत, मनपा आहे, तिथल्या पण शाळा आहेत, तिथे पण तुम्ही पहिले प्राधान्य दिलं तरी चालेल. 11वी 12वीच्या कॉलेज तुम्हाला आल्या, 8वी ते 10वीपर्यंत, 9वी 10वीला तुम्हाला एखादी शाळा विदाऊट इंटरव्ह्यू मिळू शकते, तर त्यांना पहिले प्राधान्य द्या, त्यानंतर तुम्ही जिल्हा परिषदेकडे वळा असं मला वाटतं. आता मला फक्त जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या जागा आल्या तर मी त्याआधी प्रिंट डाउनलोड करून काय बघेन, कुठल्या अनुदानित शाळा आहेत, कुठे अनुदानित शाळा आहेत हे बघणार आहे. माझं परीक्षण आणि निरीक्षण झालेलं आहे की माझ्यापुढे वयस्कर मुली किती, की माझ्याहून मोठ्या किती मुली आहेत किंवा माझ्या बरोबरीच्या मुली किती आहेत, 89वाल्या आहेत का जास्त वयाच्या मुली, किंवा 89 जन्मतारीख असलेल्या मुली आहेत का, हे पण माझं बघितलं गेलेलं आहे. जी काही लिस्ट आहे ST कॅटेगरीची त्या लिस्टमध्ये.
काही पेसा क्षेत्रात त्यांची निवड झालेली आहे, त्या मुली तिथे कट झालेल्या आहेत. महिला आरक्षण मिळालेलं आहे. महिला आरक्षण हा ऑप्शन डायरेक्ट लॉक झालेला होता जेव्हा मी फॉर्म भरला तेव्हा. आता काहींच्या मनामध्ये आपण TCS TRTचा फॉर्म भरला तेव्हा महिला आरक्षण घेतलेलं नव्हतं, तर जे पण काही स्वप्रमाणपत्र चेक झाले पेसा क्षेत्राच्या भरतीमध्ये, तर ज्या महिलांनी तो ऑप्शन लॉक केलेला नव्हता त्या महिलांना पण महिला आरक्षणमध्ये त्यांना प्राधान्य मिळालेलं आहे, त्यांची निवड झालेली आहे. मी याद्या स्वतः बघितल्या. तर काळजी नसावी, आपण पण महिला आरक्षणमध्ये आहोत आणि माझ्या मते दिव्यांगांचा पहिले विचार होणार आहे, त्यानंतर महिलांचा विचार होणार आहे. तर महिलांना प्राधान्य दुसरं आहे, तर महिला आरक्षण आपल्याला मिळालेलं आहे. मग महिला आरक्षणनुसार प्रत्येक जिल्ह्याच्या महिलांमध्ये तुम्ही कुठे आहात, तुमचं मेरिट काय आहे, तुमच्या बरोबर किती मुली आहेत. आता जळगाव जिल्हा आहे, 126 आहेत आणि 126पैकी तुम्ही जर 70% धरलं तर काहीतरी 88 मुलं मुली येत आहे, 85 का 88 काहीतरी मुलं आहेत, मुलं मुली मिळून जागा तेवढ्या येणार आहेत ST कॅटेगरीच्या. मी एक हिशोब सांगते आहे, इकडे तिकडे काहीतरी आकडा होऊ शकतो, पण 126ला 70% 85 ते 88च्या दरम्यान आणि त्याचे 30% काढले तर 30 ते 35 विद्यार्थिनींचा किंवा 40 विद्यार्थिनींचा तिथे विचार केला जाईल. मग 40 विद्यार्थिनींमध्ये B.Ed पण असतील, 11वी म्हणजे ते जे काही रोस्टर होतं ना आंतरजिल्हा बदलीचं रोस्टर, ते 1 ते 8चं आहे. त्या आंतरजिल्हा बदलीसाठी 1 ते 5चं असेल, 1 ते 8चं असेल, पण काही ना काहीतरी जिल्हा परिषदेचं ते रोस्टर होतं. मग त्यात खाजगी संस्थांचा काही संबंध नाही, महानगरपालिकांचा तिथे काहीही संबंध नाही. मग त्या जागांमध्ये 46 मुली किंवा 45 मुली जळगाव जिल्ह्यात जर निवडल्या गेल्या तर त्यात तुम्ही निवडले गेले का, तुम्ही कुठे आहात, मग तुमचा नंबर लागेल का, हा विचार करणं गरजेचं आहे. मग पहिला प्राधान्य तुम्ही तिथे दिला, एखाद्या B.Edवाल्या मुलीने पण प्राधान्य दिला, म्हणजे कोण पहिले प्राधान्य देतं त्यावर आहे. समजा तुमचं मेरिट जळगाव जिल्ह्याचं नाही आलं, तिथे तुम्ही मेरिटला नाही आले किंवा तुमची निवड नाही झाली, मग जळगाव जिल्ह्यानंतर तुम्ही नाशिक जिल्हा दिलेला आहे, मग नाशिक जिल्ह्यामध्ये पण तुम्ही मेरिटला नाही आले, मग पुढचा तुमचा कुठला जिल्हा आहे, मग तुम्ही थोडे पुढे सरकलात, तुम्ही ठाणे जिल्ह्यात गेलात, रायगड जिल्ह्यात गेलात, त्यानंतर तुम्ही पालघर निवडलं तर पालघरमध्ये तुमचा नंबर लागला. आणि जर तुमचा ज्या जिल्ह्यामध्ये नंबर लागला त्या जिल्ह्यानंतर तुमचे जेवढे पण परफॉर्मन्स असतील दिलेले ते कॅन्सल होतात, दुसऱ्यांना चान्स तिथे दिला जातो. त्यामुळे तुम्ही प्राधान्यक्रम देताना तुमच्या जेवढे पण जिल्ह्याच्या आजूबाजूचे जिल्हे आहेत, आता धुळे जिल्ह्यात ST कॅटेगरीला अतिरिक्त जागा आहेत, त्या जागा बदली करून किती जण येतात आता तिथे बघावं लागेल.
इकडनं कोणीच जाणार नाही बदली करून तिकडे कुठे, पण तिकडनं येणारे धुळे जिल्ह्यात आहेत, तर त्या जागा तिथे अतिरिक्त दाखवलेल्या आहेत 17 जागा. मग धुळे जिल्ह्यात ST कॅटेगरीच्या जागा नाहीत, मी तर जिल्हे निवडणार आहे. त्यानंतर तुमच्या जागा या महिलांच्या किती आहेत, कुठे कुठे जास्त आहेत, कुठे कुठे कमी आहेत, ते पण बघणं गरजेचं आहे. काही बऱ्याच मॅरिड महिला आहेत, जवळजवळ 99.99 महिला ह्या लग्न झालेल्या आहेत. बऱ्याच काही असतील की त्यांचे बाकी आहेत क्वचितच, तर त्यांनी बाहेर जायला काही हरकत नाही, बाहेर कुठेही नंबर लागला तरी हरकत नाही. तुमची ज्या जिल्ह्यात सोय होत आहे किंवा तुमची जिल्ह्यामध्ये सोय होणार आहे, जोही कुठला जिल्हा असेल तिथे तुम्ही परफॉर्मन्स देऊ शकता. जर नाहीच कोणाची ओळख तिथे तरी पण तुम्ही दिलं तरी चालेल, पण खूपच काही रत्नागिरी निवडू नका, खूपच पहिला परफॉर्मन्स रत्नागिरी देऊ नका. सध्या तरी जवळचे जिल्हे आधी निवडा, मग त्यानंतर तुम्हाला वाटलं तर मग एकदम शेवटचा जिल्हा, तुम्ही खूप लांब राहतात त्या जिल्ह्यापासून, तर मग तो शेवटचा जिल्हा निवडा. कारण कसं आहे, तुम्ही कुठल्या जिल्ह्यात नाही लागले तर मग शेवटी शेवटी जर तुमचं मेरिट तिथे कमी आलं त्या जिल्ह्यात, तर तुमचा नंबर लागू शकतो. त्यानंतर तुम्ही जिल्हा परिषदेला प्राधान्य दिलं, सगळ्या जिल्हा परिषदेच्या शाळा तुम्ही निवडल्या, तिथे तुमचा नंबर नाही लागला तर महानगरपालिका, नगरपालिका या पण शाळा आहेत, तिथे पण तुम्ही प्राधान्य दिलं तरी तुमचा नंबर लागणार आहे. आता जागा किती येतात त्याच्यावर आहे. फार फार तर माझ्या माहितीप्रमाणे 15 ते 16 हजार ह्या जिल्हा परिषदेच्या असतील, 20 हजारापर्यंत जिल्हा परिषद, महानगरपालिकांच्या जागा येऊ शकतात विदाऊट इंटरव्ह्यू. आणि थोडंसं आधी 2-3 दिवस थोडासा अभ्यास करा, कुठे कुठे काय काय आहे, मॅपला बघा शाळा कुठे आहे किंवा जिल्हा कुठे आहे, जिल्ह्याचं ठिकाण कुठे आहे. माझ्या मते शाळेचा कोड दिलेला नसतो जिल्हा परिषदेला, डायरेक्ट जिल्ह्यात किती जागा आहे. तुमचं जेव्हा समुपदेशन होईल त्यावेळेस तुम्हाला शाळा सांगितल्या जातील की तुम्हाला कुठली शाळा हवी हे सांगितलं जाईल. आता आपलं जे काही टेन्शन आहे ते त्या मानाने खूप कमी झालेलं आहे मला तरी वाटतं, कारण बरेचसे पेसा क्षेत्रातले जे डोंगरा भागात राहतात, आदिवासी पाड्यांवर राहतात, तिथल्या जागा भरल्या गेलेल्या आहेत त्यांचे त्यांचे त्या पाड्यांमधले जे काही विद्यार्थी आहेत त्या डोंगरा भागामध्ये. तर मग आपल्याला जरा पठार लेवलचे जे काही गावं आहेत, मैदानी प्रदेशातले म्हणावं लागेल की डोंगर दऱ्यात चढावे लागणार नाहीत आपल्याला, तरी पण आपली शाळा कुठे आहेत, कुठे रिक्त जागा आहेत या आपल्याला माहीत असायला हव्या. आणि त्या नक्कीच आपल्याला जाहिरातीत दिसतील की कुठल्या जिल्ह्याची जाहिरात आहे.
आणि ते कुठे जागा आहेत, किंवा तुम्ही समुपदेशनाला गेले तर तुम्हाला त्या जिल्ह्याची माहिती हवी की कुठल्या शाळांमध्ये रिक्त जागा आहेत किंवा कुठल्या शाळा आहेत, तो विचार करण्यासाठी तुम्ही वेळ दिला पाहिजे. जेव्हा तुम्हाला परफॉर्मन्स दिसतील तेव्हा फक्त तुम्हाला काय दिसेल, किती जागा रिक्त आहेत. जेव्हा समुपदेशनासाठी तुम्हाला बोलवलं जाईल त्यावेळेस तुम्हाला शाळा दिसतील, शाळा माहीत होतील, शाळांचे कोड पण दिलेले असतात, तर त्यानुसार तुम्ही शाळांचा तपास केला पाहिजे. हे मी तुम्हाला पुढचं सांगितलं, पण आता सध्या तरी शाळा कशी निवडावी आणि कुठे निवडावी हे महत्त्वाचं आहे. काहींना असं वाटतं, आता मला असं वाटतं की मला नोकरी मिळाली पाहिजे, कुठे ना कुठेतरी आपला जॉब मिळाला पाहिजे. आता मला प्राधान्य फक्त काय मिळेल, 1 ते 5ला मिळेल, कारण माझं फक्त D.Ed झालेलं आहे, त्यामुळे मला फक्त 1 ते 5चेच परफॉर्मन्स येणार आहेत. मला पुढचे 6 ते 8चे येणार नाही, 11वी 12वीचे येणार नाही, 9वी 10वीचे येणार नाही. बऱ्याच लोकांना असं वाटतं, बऱ्याच शिक्षकांना असं वाटतं, बऱ्याच अभियोग्यताधारकांना असं वाटत आहे की 9वी 10वीच्या जागा येतील का, 11वी 12वीच्या येतील का. त्यानंतर अशी अफवा आहे की मॅथ्स सायन्सच्या जागा येतील का, तर नक्कीच मॅथ्स सायन्सच्या जागा 3 ते 3,500, जवळजवळ 3,500पर्यंत मॅथ्स सायन्सच्या जागा या येणार आहे. तर मला असं वाटतं की तुम्हाला सगळं समजलं असेल. आधी प्रिंट डाउनलोड करून घ्या आणि थोडंसं रिलॅक्स राहा, कारण लवकरच आपले प्राधान्यक्रम हे सुरू होतील पुढच्या महिन्यामध्ये आणि त्यासाठी तयार राहा, कारण तुम्हाला घाई गडबडीमध्ये तुम्हाला बदली मिळेल की नाही मिळेल माहीत नाही या आता पुढे, पण GR बदलू शकतो. शासन बदललं, मंत्री बदलले तर GR नक्कीच बदलतो. असं नाही की तुम्ही आता केसरकर साहेब म्हणता मी कुठेच जिल्हा बदली देणार नाही, पण विद्यार्थी, शिक्षक आणि जे काही शासन पुढचं असेल ते नक्कीच काही ना काहीतरी बदल करतील, कारण एखाद्याने सांगितलं आणि ते खरं झालं असं नाही. तर मला असं वाटतं की जिल्हा बदलीचं पुढे काय होणार आहे ते बघूया. सोमवारी आपल्या जे काही 6वा टप्पा आहे आंतरजिल्हा बदलीचा, तर या याद्या नक्कीच बघायला मिळतील. आज काही ना काहीतरी मेल नक्कीच मुख्य जे काही शिक्षण मंत्री आहे त्यांच्या हस्ते मेल जातील, त्यांच्या हस्ते काहीतरी उद्घाटन होणार आहे असं माहीत झालेलं आहे की आंतरजिल्हा बदलीचं मेल सगळ्यांना संध्याकाळपर्यंत मिळतील की कुठे बदली झालेली आहे वगैरे वगैरे, आणि सोमवारी आपल्याला यादी बघायला मिळेल. तर प्राधान्य क्रम कसे द्यायचे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहीत करून घेतलं. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.